आज श्रीगोंदा राम मंदिराचा विषय बापू बाबा माने आणि चंद्रनंदन ताडे यांनी ती माझ्यावर आरोप केलेले आहे आणि या जागेच्या संदर्भात अकरा एकवीस जागा वैयक्तिक आहे, परंतु वैयक्तिक जागा त्यांची नाही, ती प्रभू रामचंद्राच्या नावावर खरेदी आहे आणि ती जी जागा आहे ती जमीन होती आणि ती जमीन राम मंदिराचं पालन पोषण करण्यासाठी असणारी जमीन अकरा एकवीस त्याच्यावर ऊस असं काही उत्पन्न घेऊन त्या राम मंदिराचं पालन पोषण होतं. आता बाप्पू माने मा माने आणि चंद्रनंदन ताडे म्हणले की नंदू ताडे, प्रकाश ताडे, शिवराज ताडे व यांच्या घरच्यांनी आम्हाला हाणलं, पण ही संपूर्ण डॉक्टर रुपचंद गांगा ताडे यांनी आम आजोबाला बोगस वारस लावले आणि आमची सर्व लाटण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. परंतु त्यांची असणारी राम मंदिरावरची नोंद ही बी खोटी आहे. धाकू सखाराम ताडे, धोंडीराम सखाराम ताडे ही दोघं सख्खे भाऊ. धाकू खाटकारला धोंडी धाकूला मुलगा नाही, पण त्यांनी चुकीचा आरोप दाखवला की मुलाचा मुलगा, धाकू खाटकाला मुलगाच नाही तर मुलाचा मुलगा कसा होईल हा प्रश्न आहे. त्यांनी मला एवढंच सांगावं की धाकू खाटकाला मुलगा नाही आणि मुलाचा मुलगा कसा होईल. ही खोटं चाटाळपणा लावून त्यांनी या श्रीराम मंदिराची जमीन लाटण्याचा कार्यक्रम लावलेला आहे. तरी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि नितेशजी राणे यांची ही पत्रकार परिषद झाल्यानंतर उद्या तुमच्या बातम्या लागल्यानंतर ही घेऊन तातडीने गाठ घेणार. तो जो राम मंदिराला आडवा येण्याचं काम करीन आणि खोटे आमच्यावर आरोप करण्याचं काम करीन त्याला आडवा करून त्यांच्यावर गुन्हे किती ही काढून त्यांच्यावर मोकाट पद्धतीने गुन्हे दाखल करण्याचं काम मी मंत्रिमंडळाला करायला लावी. माननीय एकनाथ शिंदेचा मी एक शिलेदार आहे. बेचाळीस वर्ष मी शिवसेनेचं काम करतो. मी माझ्या कुठलाही स्वार्थ बघितला नाही, पण प्रभू रामचंद्रासाठी उद्याच्याला ते मला धमक्या देतात की तुला मारून टाकीन, अमकं करीन, तमकं करीन, पण मला उद्या माझ्या केसालाही धक्का लागला तर त्याची जबाबदारी पुरीचा बापू माने यांच्यावर राहील. कारण की आत्ता ही दहशतवाद करून मला कोणत्याही पद्धतीने त्यांच्या पाठीमागं गुंड आहे, त्या गुंडांच्या माध्यमातून माझ्यावर हल्ला करत्या, पण उद्या माझ्यावर हल्ला झाला तर पूर्णतः जबाबदारी बापू बाबा माने यांच्यावर राहील. कारण की तो म्हणतो माझं लय पैसा आहे, लय पैसा आहे, लय पैसा आहे, मी पैशाच्या जोरावर काही बी करीन. पण पैशाच्या जोरावर हे प्रभू रामचंद्राची जमीन लाटण्यासाठी तो माझा काटाही काढण्याचं काम करील. पण उद्या माझा कोणत्याही माध्यमातून काटा निघाला तर त्याची पूर्णतः जबाबदारी बाप्पू मानेवर राहील. आणि या प्रभू रामचंद्राच्या जागा ही प्रभू रामचंद्राची राहण्यासाठी खरेदी चारची कमिशनर नोंद आहे. ही जागा प्रभू रामचंद्राची आहे आणि ती सब रजिस्टर साहेबांनी चुकीचा कारभार केलेला आहे. तर त्याच्यावर बाप्पू माने, ताडे आणि दोन साक्षीदार यांच्यावर आज गुन्हा नोंद करता साहेब, गुन्हा नोंद नाही झाल्यास माझं अमरण स्टेशनच्या दारामध्ये पुढच्या आठवड्यात म्हणजे पुढचा गुरुवार, त्या गुरुवारपासून अन्नत्याग पात्याग करून माझं तिथं होईल. परंतु माझ्या रक्ताचा एक एक मंदिराच्या जागेत तरी माझं मोठे अयोध्येचा लढा मी बघितला आहे, त्या लढ्यासाठी मी वागलेलो. मग राम मंदिराच्या जागी माझं माझा चालत, पण ही जागा राम मंदिराची जागा आणि राम मंदिराची जाणार बाप्पू अशामध्ये नाही म्हणजे नाही, ही मंदिराचीच जागा आहे.
आपण आपल्या पदाचा वापर केला.
माझ्या पदाचा कुठंच गैरवापर केला नाही, मंदिराच्या जागेसाठी वापर केला.
मोकळा. तुम्ही मगाशी म्हटलं की बापू मान्यांना आपण तडीपाराची विनंती करणार आपण शासनाकडे, त्याबद्दल सांगा.
हा हा नाही नाही मी अशा पद्धतीचं, अहो माझ्या पोराच्या घरामध्ये आमच्या बापला काही भांडण लावले होते बाप्पू माने. माझ्या पोराला म्हणायचा तुझ्या बापाच्या नावावर वीस गुंठे करतो, मी बाकी जमीन घेतो. आमच्या बापल्या म्हणजे भांडण लावले, त्याच्या गाडीमध्ये पोराला घेऊन जात होता. पोरग रात्री दोन दोन तीन तीन वाजता येत नव्हतं. माझा येडा झाला, मला आम्हाला नवरा बायकोला झोप येत नव्हती. मग असा गुंडा आम्हाला त्रास देत असत, असा माणूस आम्हाला त्रास देत असत, तर आम्ही का नाही त्याची तडीपारीची मागणी करावं? त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना, त्यांच्यावर गुन्हे.
हे जे वीस गुंठे आहेत, हे जे वीस गुंठे आहेत, हे राम मंदिराच्या ह्याच्यातून का नाव करायचे होते का तुमच्या पर्सनल जागेवरतून?
हा नाही नाही मंदिराची जागा, मंदिराची वीस गुंठे जागा म्हणजे ते खरेदी करणार आणि खरेदी खताप्रमाणे खरेदी करताना त्यातली जागा आमच्या पोराच्या नावावर, माझ्या नावावर करणार.
हां,
तो माझ्या बापाला सांग
म्हणजे मंदिर मंदिराची जागा बळकवण्याचं कार्य करीत होता तो.
काका षडयंत्र. मग त्याला मी त्याच्या हातावर गेलो नाही म्हणून त्यांनी त्या गुंठ्याची खरेदी मारली, पण त्याची खरेदी मारता येत नाही. पण सब रजिस्टर साहेबांनी ही चुकीची खरेदी मारल्यामुळं सब रजिस्टरवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी माझी हात जोडून नम्र विनंती आहे. आपण पत्रकार बांधवांनी खरोखर राम मंदिराला न्याय देता आणि राम मंदिराच्या लढ्यामध्ये तुम्ही माझ्या संग राहता, एवढीच हात जोडून नम्र विनंती आहे. हात जोडून जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
फिरत होता. ही जग जाहीर आहे, जग जाहीर आहे, जग जाहीर आहे की माझा मुलगा युवराज ताडे त्याच्या गाडीत फिरत होता आणि त्याला त्यांनी हुंडप केलं की वीस गुंठे तुझ्या बापाच्या नावावर करतो आणि बाकीची जागा मी घेतो आणि बाकीची जागा घेऊन आपण कॉम्प्लेक्स उभा करू आणि तुझं तुझ्या बाबाचं आता संपले, तुझ्या बाबा संपले, मग तुला तो फायदा होईल आणि तुला आणि तू आणि मी कॉम्प्लेक्स उभा करू आणि चांगल्या पद्धतीने आपण चालू. अशा माझ्या पोराचा आत्तापर्यंत गावाला माहिती. आणि त्यांना माझ्या मुलाला आता दारूबंदी, दोन नंबर धंदे बंद करण्यासाठी माझ्या मुलाला घेऊन पत्र दिलं गेलं की गावातील, तालुक्यातील, शहरातील दोन नंबर धंदे बंद करा, नाहीतर ही उपोषणाला माझा मुलगा तो बसणार आहे. मग या पद्धतीचं माझ्या मुलाला वेडा करून त्यांनी असं डोक्यात घातलं की बाप माझा त्याचा विरोध नंदू ताडे तुझी विरोध वीस गुंठे जागा ना बाप्पा माझ्या माझ्या बापाच्या नावावर करतो, मग माझा पोरा माझ्या पप्पा तू येणे का, अहो तो वीस गुंठे जागा आपल्या नावावर करतोय ना, आपलं शॉपिंग सेंटर होईल ना. मग मी म्हणलो अरे बाळा तसं नाही, ही जागा रामाची आहे ना, ही जागा कोणाची, ही जागा रामाची. मी मग सांगतो की माझ्या घरी आज काय नाही, मी काम करीन, मी धाम करीन, तवा खातो, पण हे नाही प्रभू रामचंद्र ही उद्याच्या काळामध्ये माझ्या पोरं, माझं पोरग, माझे भाऊ, माझं कुटुंब ही आता आम्ही सुखात खातो, आनंदित खातो ती प्रभू रामचंद्रामुळे. पण उद्या माझ्या नातवांचा तो दिवस येणार आहे, प्रभू रामचंद्राच्या साक्षीने तो या दे या जिल्ह्याचेच काय पण या देशामध्ये I P S म्हणून राहिल्याशिवाय राहणार नाही. त्या पद्धतीचे स्वप्न आम्ही बघतो. आम्हाला रामाच्या जागेतली एक माती बी कपाळाला लावायला नको. ती जागा प्रभू रामचंद्राची आहे, ती मंदिराचीच आहे आणि मंदिराचीच राहणार. ती आमची, आम्ही तिथे एकही पद्धती मला करायचं म्हणलं असतं माझ्या पोराला असतं मी जागा टाक गा म्हणजे दुकान टाकून देईल, कापड दुकान टाकून देईल, नावे दुकान टाकून देईल, चपला दुकान टाकून देईल, कसं दुकान टाकून देईल माझ्या पोराला. कोण बोलणार आहे? माझ्या भावाच्या नावावर जागा आहे, माझ्या नावावर जागा आहे. मी पहिल्यापासून तिचं पालन पोषण केलं, मी ती राखली, मग ती जागेवर माझा अधिकार.